मिरजेत टोळी युद्धातून सराईत गुन्हेगाराचा खून, त्याचा भाऊ गंभीर जखमी, मिरज हदरली, तिघा आरोपींची नावे निष्पन्न. शहरातील कमानवेस येथे गुन्हेगारी टोळ्यांच्या संघर्षातून रविवारी रात्री एका सराईत गुन्हेगाराचा कोयत्याने धारदार वार करून खून केल्याची घटना घडली. कुणाल वाली, वय वर्ष 22, राहणार पवनचक्की, इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, मिरज असा खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर त्याचा भाऊ वंश वाली याच्यावरही प्राणघातक हल्ला झाला असून तोही गंभीर जखमी झालाय. या खून प्रकरणी अजय भोसले, रुपेश होळकर, गजा, पूर्ण नाव माहीत नाही, याची नावे निष्पन्न झालेली आहेत. खून प्रकरणी तिघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावर मिळालेली माहिती अधिक अशी की शहरातील कमानवेस येथे नव्याने झालेल्या अग्निशमन केंद्राजवळ कुणाल व वंश वाली असे दोघेजण थांबले होते. त्या ठिकाणी असलेल्या अजय भोसले, रुपेश होळकर, गजा यांच्याशी गुन्ह्याच्या हेतूने पोलिसांना खबर दिल्याच्या कारणावरून त्याच्यामध्ये वाद झाला. या वादामध्ये तिघांनी कुणाल याच्या छातीवर कोयत्याने आणि सुऱ्याने वर्मी घाव घालून खून केलेला आहे. तर हल्ला थांबवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या कुणाल यांचा भाऊ वंश यांच्यावरही प्राणघातक हल्ला करण्यात आला. तरुणाचा खून झाल्याचं समजताच कमानवेस भागातील अन्य सराईत गुन्हेगारांच्या टोळ्याही हत्यारे घेऊन धावत आल्याचं दिसलं. त्यानंतर कुणाल याचा खून करणारे हल्लेखोर तेथून पसार झाले. सदर खुनाची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हा पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. खून झालेल्या तरुणाच्या मृतदेहावर मिरज शासकीय रुग्णालयात उत्तर तपासणीसाठी पाठवण्यात आलं. दरम्यान कुणाल वाली हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये त्यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. काही वर्षांपूर्वी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली होती. नुकताच तो मोक्का कारवाईतून सुटून बाहेर आला होता. मिरज शहर पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला असून मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हे अधिक तपास करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.